City News, वसा जनसेवेचा.
भारत सरकारच्या युवा कार्यक्रम आणि क्रीडा मंत्रालयाअंतर्गत असलेल्या नेहरू युवा केंद्र बुलढाणा, राष्ट्रीय सेवा योजना, श्री संत गजानन महाराज कॉलेज ऑफ फार्मसी, उपप्रादेशिक परिवहन कार्यालय बुलढाणा आणि वाहतूक शाखा, जिल्हा पोलीस दल बुलढाणा यांच्या संयुक्त विद्यमाने रस्ता सुरक्षा अभियान कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमाअंतर्गत दिनांक 19/1/2025 रोजी पथनाट्याच्या माध्यमातून सुरक्षा, रस्ता सुरक्षाबाबत जयस्तंभ चौक, बस स्टँड आणि तहसील चौकात जागृती करण्यात आली. या कार्यक्रमाला प्राचार्य डॉक्टर विजय बोरकर, नेहरू युवा केंद्राचे कार्यक्रम पर्यवेक्षक अजय सिंह राजपूत, सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक स्वप्नील कोल्हे, प्रतीक रोडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक स्वप्नील नाईक, पोलीस उपनिरीक्षक विलास कड, पोलीस उपनिरीक्षक अनिल भुसारी, राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक पवन जगताप, प्राध्यापक सुजित पाटील हे उपस्थित होते. हेल्मेट वापरा, सीटबेल्टचा वापर करा, नशा करून वाहन चालवू नका, अपघात प्रसंगी जखमींना मदत करा, रस्ता सुरक्षा नियम पाळा असा संदेश या पथनाट्याच्या माध्यमातून देण्यात आला. तर जखमी व्यक्तीला एका तासाच्या आत रुग्णालयात दाखल केल्यास मदत करणाऱ्या व्यक्तीला रोख पारितोषिक सुद्धा देण्यात येत असल्याचे सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक स्वप्नील कोल्हे यांनी यावेळी सांगितले. राष्ट्रीय सेवा योजनेचे कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक पवन जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रीय सेवा योजनेच्या विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट पथनाट्याचे सादरीकरण केले. कार्यक्रमासाठी आकाश चाफेकर यांनी परिश्रम घेतले.
नमस्कार, मी API Swapnil Naik, जिल्हा वाहतूक नियंत्रण शाखा बुलढाणा. यावर्षी 1 जानेवारी 2025 ते 31 जानेवारी 2025पर्यंत रस्ता सुरक्षा अभियान राबविण्यात येत आहे. त्या अनुषंगाने या अगोदर आम्ही तयारी केली आहे. माननीय बुलढाणा जिल्ह्याचे SP Pansare sir यांच्या संकल्पनेतून वाहतूक नियम व रस्ता सुरक्षा कार्यशाळा आम्ही वेगवेगळ्या तालुक्यात राबवित आहोत. खामगाव, मलकापूर आणि बुलढाण्यात या ठिकाणी आम्ही कार्यशाळा घेण्यात आल्या आहेत. 21 तारखेला आमची कार्यशाळा परत बुलढाण्यात मोठ्या प्रमाणात घेतोय RTO office यांच्या मदतीने. तर वाहतूक नियमन आणि रस्ता सुरक्षा हे फार महत्त्वाचे पैलू आहेत. यांचं पालन आणि आपण व्यवस्थित नियमन केलं तर ॲक्सिडेंट कमी होतील आणि जी जीवितहानी होते किंवा काही नुकसान होतं ते कमी करता येतील. तर माझ्या सगळ्या जनतेला आव्हान आहे की ॲक्सिडेंट झाल्या झाल्या जे जे विक्टीम आहेत, पीडित आहेत, त्यांना तात्काळ मदत करून 108ला कॉल करणे, पोलिसांना 112ला कॉल करून त्यांना तात्काळ मदत करावी ही विनंती.
करू सुरू. दरवर्षी आपण रस्ता सुरक्षा अभियान साजरा करत असतो. यावर्षीही आपण रस्ता सुरक्षा अभियान 1 जानेवारी 2025 ते 31 जानेवारी 2025 या अंतर्गत करत असतो. रस्ता सुरक्षा अभियानाचा महत्त्वाचा हे आहे की आपण रस्ते अपघातात मृत्यूचे प्रमाण कसे कमी करता येईल या संदर्भात आपण हा नेहमी कार्यक्रम घेतो. यावर्षी नेहरू युवा केंद्र बुलढाणा, उपप्रादेशिक परिवहन कार्यालय बुलढाणा, वाहतूक शाखा बुलढाणा व श्री गजानन महाराज फार्मसी कॉलेज इथले विद्यार्थी यांच्या सहकार्याने आपण रस्ते अपघात कसे होतात व त्या संदर्भात जनजागृतीपर पथनाट्य इथे सादर करणार आहोत. ते सादर करून जनतेला आणि आपल्या सर्व नागरिकांनाही आम्हाला हे संदेश द्यायचा आहे की आपण वाहतुकीचे नियम कसे पाळले पाहिजे आणि अपघातासंदर्भात कशी खबरदारी घेतली पाहिजे.
आज भारत सरकारच्या युवा कार्यक्रम व क्रीडा मंत्रालयाअंतर्गत असलेल्या नेहरू युवा केंद्र बुलढाणा, उपप्रादेशिक परिवहन कार्यालय बुलढाणा व वाहतूक शाखा पोलीस विभाग बुलढाणा आणि त्याचप्रमाणे राष्ट्रीय सेवा योजना Shri Sant Gajanan Maharaj college of pharmacy Buldhana यांच्या संयुक्त विद्यमाने रस्ता सुरक्षा अभियान हा कार्यक्रम राबवण्यात येत आहे. यामध्ये आमच्या राष्ट्रीय सेवा योजनाचे विद्यार्थी हे पथनाट्य सादर करून रस्ता सुरक्षाविषयी समाजात जनजागृतीचे कार्य करत आहे. आज समाजाला ही गरज आहे की आपण बघतो की एक अपघातामध्ये मृत्यूचे प्रमाण हे खूप मोठ्या प्रमाणात आहे. त्यामध्ये 15 ते 35 वयोगटातील युवकांचा जास्त समावेश आहे. म्हणून या युवकांमध्ये जागृती करण्यासाठी आमचे हे युवक आज रस्त्यावर उतरलेले आहेत. मी नागरिकांना विनंती करतो, त्यांना आव्हान करतो की त्यांनी रस्ता सुरक्षेचे सर्व नियम पाळावे आणि समाजामध्ये याविषयी जागृती करावी. कारण आपलं बाहेराच्या बाहेर पडताना आपलंही घरी कोणी वाट पाहते याचं भान ठेवावं. दारू पिऊन वाहने चालू नये, हेल्मेटचा वापर करावा. अशा विविध प्रकारच्या उपाययोजना आणि प्रतिबंध जे आहे त्याविषयी आम्ही समाजात जागृती करत आहोत. धन्यवाद.